मी दरवर्षी डेकोरेशन कधी करतच नाही, कधीच नाही केलं, कारण आमचं एक कपाट आहे दिवळी, म्हणजे पहिली सिमेंटची अशी अशी राऊंडची यायची, त्यामध्ये गणपती ठेवायचं आणि काय डेकोरेशन करायचं समजायचं. मग साईडनं माळा वगैरे त्या फुलांच्या आणि लाईटिंग वगैरे सोडायचं आणि तेवढंच करायचं, बाकी जास्त काय वगैरे नाही करायचं. मग गेल्या वर्षीपासून इच्छा होती की आपण एक टेबल आणायचा आणि एक टिपॉय आणायचा आरतीचं ताट वगैरे ठेवण्यासाठी. आणि मागे व्हिडिओ टाकलेला टेबल आणायला गेलतो, तर आपण घरी वगैरे बनवूया, आपण ह्यावेळी डेकोरेशन भारीपैकी बनवूया वगैरे. तर काय बनायचा प्रॉब्लेम होता आणि इच्छा होती एक भगवान शंकराची अशी पोस्टर हे करायचं आणि लाईट वगैरे सोडून हे करायचं, पण पुट्टे वगैरे मोठे नव्हते. मग काय केलं, लहान पुट्टं जे होतं ते कट केलं आणि ते चिकटवलं फेविकॉलनं वगैरे, आणि त्याच्यावर कागद व्हाईट कागद चिकटवून कट करून कलर करून वगैरे ते हे केलं. आता बघूया घरच्या बाप्पाचं डेकोरेशन वगैरे कसं झालं आहे आणि नक्की कमेंट बॉक्समध्ये पण सांगा कसं झालं आहे वगैरे. पहिल्यांदाच केलं आहे. पहिल्यांदा वरती मी काय केलं आहे, फोममध्ये फुलं हे केल्यात, मला अजून ॲड करायचे आहेत. वरती स्काय म्हणजे ढगाळी करण्यासाठी कापूस वापरला आहे आणि आतमध्ये लाईट सोडली. मला जरा निळ्या कलरची पाहिजे होती पण गडबडीत भेटली नाही हो, त्यामुळं तीच हे केले आणि जास्त खिचखिच केली नाही, पूर्ण लाईटिंग आतमधूनच हे केले सेटअप. आता इथे बघा ही भगवान शंकराची हे केले मूर्ती मस्तपैकी, आतमधून लाईट पूर्णपणे सोडलेली आहे आणि खाली पडद्याच्या आतून पण लाईट सोडलेली आहे, जेणेकरून बाहेर जास्त असं गिजबाट दिसू नये म्हणून आतमधूनच सगळं लाईटिंगचं काम केलेलं आहे. बाहेर जास्त मी लाईटिंग सोडलीच नाही. आणि हा एक स्पॉटलाईट एक सिंगल मारला मूर्तीवर, म्हणजे चेंज होत राहते ते कलर.
आता आलता ना खायला. येलता नजर टाकून गेला तर काय?
आमची पाठीमागे गणपतीची एक देवळी आहे, कपाट आहे, तिथं बसवत होतो, जास्त डेकोरेशन करायचं नाही, पण यावर्षी जरा केलेलं आहे आणि कसं झालं आहे नक्की सांगा. महादेवाची ही केलेली आहे मूर्ती पोस्टर, पण आता लाईट घालून बघूया. हे मी एका दिवसातच केले, कारण हे डेकोरेशन करायला वगैरे सुकत ठेवायला वगैरे आपण चिकटवलेलं असतं, वेळ लागतो, पण मी एका दिवसातच संपवलं आहे. मला पुट्टे वगैरे भेटले नाहीत व्यवस्थित, घरचे जे पुट्टे होते त्याचेच मी चिकटवून त्याच्यावर कागद हे करून आणि कटिंग करून ब्लॅक कलर दिला आणि पाठीमागं पण गोल हे केलं आणि त्याला प्रायमर मारला, व्हाईट प्रायमर. हे मी आणलेलं पाठीमागं बॅकग्राऊंडला आणलेलं हे कापड, पण ते व्हाईटमधून थोडं येलो टाईप केलं ते, ते पांढऱ्याचं दिसणार नाही व्यवस्थित. मग काय म्हणलं, आपलं हे कार्पेट आणलं होतं एक मस्तपैकी टेबलवर हातरायसाठी, मग काय केलं ते वरती पूर्ण म्हणलं बॅकग्राऊंडला भारी दिसेल. मेन म्हणजे आमची मूर्ती जी असते ना ती बेगडी असते, बेगडी रंगाची, म्हणजे पूर्ण सोनेरी कलर. आमच्या गावात नऊ जणांच्यात आठ नऊ जणांच्यात असा गणपती असतो. आम्ही कधीच म्हणजे वेगळा कलर म्हणजे रंगबिरंग कधीच गणपती घेत नाही, हाच आमचा फिक्स असतो दरवर्षी.
आता आपण लाईट बंद करून बघूया. तर असं डेकोरेशन माझं दिसतंय. तर एक छोटासा हा व्हिडिओ, गणपती बाप्पा मोरया. तर तुम्हाला डेकोरेशन कसं वाटलं नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनल नवीन असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा.